तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीनंतरून मनसे प्रमुख राज ठाकरे यांची आज भेट घेतली. तर राज यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी ही भेट झाली. तर जवळपास सव्वा तास या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. तर यावेळी त्यांच्याबरोबरच खासदार श्रीकांत शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत हे सुद्धा उपस्थित होते. तर खरं तर आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जाते. शिवाय विधानसभा निवडणुकीवेळी निर्माण झालेली कटुता दूर करण्यासाठी शिंदे यांनी पुढाकार घेतल्याचं बोललं जाते. तरी अनौपचारिक भेट असल्याचं मनसे नेत्यांनी स्पष्ट केले. तर दोन्ही नेत्यांच्या भेटीने मनभेद सरले की दबावात राजकारण आहे अशी चर्चा सध्या सुरू आहे आणि यातच युती होणार का असं सुद्धा म्हटलं जाते. तर मग अशात या भेटीमागील नेमका अर्थ काय हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आपण सर्वात आधी राज आणि शिंदे यांच्या भेटीमागील कारण काय हे पाहिलं तर एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्या भेटीचा टायमिंग हा महत्त्वाचा आहे, कारण येत्या काही महिन्यातच मुंबईसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. तर मुंबई महापालिकेवर गेली अनेक वर्ष शिवसेनेची सत्ता आहे. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतरून मुंबई पालिकेची ही पहिलीच निवडणूक आहे. तर मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची खूप ताकद आहे. तर मग मुंबईत ठाकरे गटाची कामगिरी दमदार राहिलेली आहे. ठाकरे गटाचे 20 पैकी 10 आमदार मुंबईतील आहे. यावरून ठाकरे गटाची मुंबईतील ताकद ही दिसून येते. त्यामुळे अशावेळी महायुतीत आणखी काही बेरजेचं राजकारण करता येतं का याची चाचपणी सुरू असल्याची सध्या ही चर्चा आहे आणि याच कारणास्तव ही भेट घेतल्याचं महत्त्वाचं कारण आहे. ज्यात खरं तर उद्धव ठाकरे यांचा सामना करायचा असेल तर दुसरे ठाकरे सोबत असल्याचा फायदा होऊ शकतो. तसंच शिंदेंसोबत हात मिळवणी केल्यास मनसेला सुद्धा सत्तेत येण्याची संधी मिळू शकते ते आणि हेच या भेटीमागील कारण असल्याचं म्हटलं जाते. तर खरं तर राजकीयदृष्ट्या ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ज्यात मागील काही काळात पाहिलं तर शिवसेना शिंदे गट आणि मनसे यांच्यातील जवळीक वाढताना दिसते. विशेषतः 2024च्या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरे यांनी श्रीकांत शिंदे यांचा प्रचारसुद्धा केला होता. तर मग याच भेटीचा राजकीय अर्थ लावताना अनेक राजकीय तज्ज्ञांनी मत व्यक्त केले की आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, विशेषतः मुंबई महानगरपालिका BMC निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची ठरू शकते. तर या भेटीमुळे शिवसेना आणि मनसे यांच्यात युती होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. दरम्यान एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यातील भेटींचा इतिहास पाहिला तर दोघांमध्ये यापूर्वी अनेकदा राजकीय चर्चा झाल्याचं पाहायला मिळतं. 2022मध्ये गणेशोत्सवाच्या निमित्ताने शिंदे यांनी राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेऊन गणपतीचं दर्शन हे घेतलं होतं. तसंच 2023मध्ये टोल दरवाढीच्या मुद्द्यावर मनसेने आंदोलन केल्यानंतरून राज ठाकरे यांनी शिंदे यांची भेट घेतली होती. याशिवाय 2024मध्ये विधानसभा निवडणुकीआधी दोघांमध्ये अनेक भेटीगाठी ह्या झालेल्या आहेत. त्यामुळेच या कारणास्तव या भेटीचा राजकीय अर्थ लावताना अनेक तज्ज्ञांचं मत आहे की एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यातील ही भेट आगामी BMC निवडणुकीसाठी रणनीती आखण्याचा एक भाग असू शकते.
आणि आगामी काळात हे दोन्ही पक्ष एकत्र येण्याची शक्यता आहे. अशा तुम्हाला काय वाटते, या दोन्ही पक्षांची युती व्हावी का? कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक अपडेट हे मिळवण्यासाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.